सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तालुक्यातील भादे गावातील देवस्थान ट्रस्टची असणारी जमीन पुनर्वसन विभागाने संपादित केली. त्या जमिनीवरील ताब्यावरून भादे ग्रामस्थांनी लोणंद शिरवळ रोडवर केला रास्ता रोको निषेध नोंदविला आहे. गावकरी आणि देवस्थान ट्रस्ट सदस्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आतापर्यंत वेळोवेळी देवस्थानची बावन्न गुंठे जमीन वाचवण्यासाठी पाठपुरावा केला होता. या काळात गणपत पावगी यांना जमिनीचा कोणताही ताबा देण्यात आला नसतानाही जमिनीबाबत न्याय मिळवण्यासाठी गावकऱ्यांनी न्यायालयामध्ये आणि मुख्यमंत्री यांच्याकडे दाद मागितली. या प्रकरणाचा निकाल न्यायालय आणि वाई प्रांत अधिकारी यांच्याकडे प्रलंबित असताना देखील पावगे यांनी या जमिनीचा अनधिकृत व्यवहार केला. देवस्थानच्या ताब्यात असल्याने ट्रस्टने भादे स्टँड जवळील बावन्न गुंठे क्षेत्र हे एका शेतकऱ्यास खंडाने दिल्याने त्या ठिकाणी सध्या टोमॅटोचे पीक असल्याचं पाहायला मिळाले. या जमिनीबाबत कोणताही निकाल किंवा ठोस निर्णय झालेला नसताना सोमवारी दुपारच्या सुमारास अचानक पावगी हे दहा ते बारा अंगरक्षक आणि शिरवळ पोलीस ठाण्याचे अधिकारी सतीश आंदेलवार आणि कर्मचारी यांना घेऊन जमिनीचा ताबा घेण्यासाठी आले. त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या पिकात महिला आणि पुरुष काम करीत असताना पावगे यांच्यासह आलेल्या सर्वांनी तिथे असलेल्या सर्वांना पोलीस अधिकाऱ्यांना सक्षम दमदाटी करून धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. तसेच थोड्याफार प्रमाणात टोमॅटोचे पीक देखील ट्रॅक्टरच्या सहाय्याने उद्ध्वस्त केले. चाललेला सर्व प्रकार बघून भयभीत झालेल्या सर्व महिला आणि पुरुषांनी शेतातून बाहेर आले. ही बाब गावात ग्रामस्थांना समजल्यानंतर घटनास्थळी गावकऱ्यांनी धाव घेत जमिनीचा ताबा घेण्यास पावगे आणि पोलीस अधिकारी यांना विरोध केला. यावेळी जबाबदार पोलीस अधिकाऱ्यासह पोलिसांनी पावगे यांना साथ देत फक्त बघ्याची भूमिका घेतली. घटनास्थळी असलेले पोलीस उपनिरीक्षक सतीश अंदेलवार यांची भूमिका गावकऱ्यांना पूर्णपणे संशयास्पद दिसली आणि यातून पावगे यांच्या समवेत प्रचंड आर्थिक लागेबंदे असल्याचे ग्रामस्थांची चर्चा पाहायला मिळाली. त्यानंतर ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा पाहून पावगे आणि पोलीस अधिकारी आणि सर्व घटनास्थळावरून निघून गेले. हा घडलेला प्रकार बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि त्यावर ग्रामस्थांनी मंगळवारी सकाळी रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी सकाळी ग्रामस्थ भादे यांनी स्टँड येथे लोणंद शिरवळ रस्त्यावर तब्बल दोन तास रास्ता रोको केला आणि सदर घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी या घडलेल्या प्रकाराबाबत पोलीस अधिकाऱ्याच्या संशयास्पद भूमिकेबद्दल विचारणा केली. त्यावेळी पोलीस निरीक्षक संदीप जगताप यांनी सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिले. मात्र तरीही गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यास नकार दिला. घटनास्थळी तहसीलदार अजित पाटील आणि प्रांताधिकारी राजेंद्र जाधव हे आल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा घेतला. त्यानंतर घटनास्थळी प्रांत आणि तहसीलदार यांनी धाव घेतली आणि ग्रामस्थांचे म्हणणे ऐकले. तब्बल दोन तासाच्या आंदोलनानंतर गावकऱ्यांनी प्रांत आणि तहसीलदार यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले. यावेळी ट्रस्टचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत, सामाजिक कार्यकर्ते, भादे ग्रामस्थ रास्ता रोको आंदोलनात सहभागी होते. या दरम्यान भादे स्टँड परिसराला पोलीस छावणीचे रूप आले होते.
तपास अहवाल द्या. त्याच्यावर लिहिलं होतं, ते आमच्याकडे खाली चौकशीला आलं. त्यानंतर माझ्याकडे सुनावणी सुरू आहे. त्याची सुनावणी सुरू होती, मध्ये इलेक्शनच्या कामामुळे थोडी लांबली आहे. त्याचा एक रिपोर्ट आपण डिटेल देणार आहे. तोपर्यंत काल काय झालं, तहसीलदार साहेबांच्या समोर पोलीस विभागामार्फत पत्र आलं होतं.
हा, असं असं बंदोबस्ताची मागणी केली आणि त्यावेळी अं, असं असं बंदोबस्त.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.